आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक लोकसभा मतदारसंघातील पूर्व मतदारसंघात नागरिकांचा मतदानासाठी उत्कृष्ट प्रतिसाद. 80 वर्षाच्या आजीबाईंनी बजावला मतदानाचा हक्क. राज्यात आज लोकसभेच्या पाचव्या आणि अंतिम टप्प्याचे नाशिकसह 13 मतदारसंघाचे आज मतदान सुरू असून यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, ठाण्यासह मुंबईसह 13 मतदारसंघात लोकसभेची निवडणूक पार पडत आहे. यामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघात विभागांचा समावेश असून सिन्नर, इगतपुरी, देवळाली कॅम्प, नाशिकमध्ये नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व या विभागांचा समावेश आहे. नाशिक लोकसभा पूर्व मतदारसंघाचा आढावा आमचे प्रतिनिधी विकास पाटील यांनी घेतला आहे. या परिसरातील बूथ क्रमांक 21 काकासाहेब देवधर येथे मतदान सुरू असून सकाळी 11 वाजेपर्यंत 12.66% एवढे मतदान झाले असून यावेळी नागरिकांनी मतदानासाठी प्रचंड गर्दी केली होती. या गर्दीत एका 80 वर्षाच्या आजीने उत्सुक मतदानाचा हक्क बजावला. या बूथवर मतदानासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली व मतदान सुरळीतपणे सुरू होते.
जुने माणसं आहे आम्ही.
किती वर्षाचा अनुभव झाला? मतदान किती वेळेस केलं असेल आता?
मग केळा केलं.
आता वय काय आहे तुमचं?
वय नाही सांगता येणार.
82.
22 असेल. 82 असेल.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.